मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय. आज शनि प्रदोष, आज सर्वात मोठा प्रदोष आहे. तर सर्वांनी अकरावा अध्याय ऐकला तर धनधान्याची बरकती, दीर्घ आयुष्याची बरकती आणि दीर्घ आयुष्य वाढेल आपलं आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकती राहील, आपल्या मुलांच्या इच्छा संपूर्ण पूर्ण होतील. तर असा हा शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय आहे. तर सर्वांनी शेवटपर्यंत ऐका, म्हणजे आपल्याला हजार रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. संतान प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी हा प्रदोष अतिशय महत्त्वाचा आहे. बेलाच्या झाडाखाली लांबवातीचा दिवा लावायचा, खीर अर्पण करायची, म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल. कोणी चॅनलला नवीन आलं असेल त्या अगोदर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अध्याय अकरा. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदाशिवलीला अमृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत मने शौनिकादी प्रांती जे रुद्राक्ष भस्म चर्चिते त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वदती शक्रांती. सुरघन तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु अथवा षोडश षोडश दंडी जाण. बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिके माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बस बत्तीस मस्तकी मस्तकाभोवती चोवीस सहा सहा करणी पुण्य विशेष बंदिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजितो भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशाचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायत भूसर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी संचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी. सूत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे.
गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर. शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार. विशेष सुकृते लाहिजे श्रोता सप्रेम चतुर सावधान. यजमान साक्षेपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसुकृत प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन. शिवभक्त उपजतांची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निसमीप सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेववीती वस्त्रे अलंकार गजू मुक्तमाळा मनोहर. नाना प्रकारे लेववीती तव ते बाळ दोघेजण. सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिते सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीते शिवलीला अमृत. बोलती शिवनामावळी सत्य पाने शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यासी का न आवडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसून रुद्राक्ष काढती मागिते वस्त्रे भूषण. लेववीती ते सर्वेंचे ब्राह्मणासी अर्पित घेती मागते शिवदीक्षा. शिक्षा करीत बहुत परी ते न सांडती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्व. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टिकर्ता. जो वसिष्ठांचा नातू तत्त्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होती रजनीचर ते. पृथु कैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जनमेजय सर्पसत्र केले ते आस्तिक मध्येच राहिले. पराशरांशी पुलस्तीनी प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावुनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तैवी पृथु कैवारे पराशर वारधी जर्जर पै केले. ते सांगवी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्था बोलिता आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणुनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती. षोडशोपचारे पूजती भावचित्ती विशेष. समस्त वस्त्रे भूषण देऊन राव विनवी कर जोडून म्हणे. दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीते शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अणुमात्रे भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भार नावडे राजविलास अणुमात्र.
गज वाजी येणी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेन. गुरूने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे काय हे झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदी ग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तेचे. त्या ग्रामाचा तेची भूप पृथ्वी माझे निसमीप स्वरूप. ललिताकृती पाहून गंधर्व तन्मय होऊन नित्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विरजे छत्र. रत्नखचित अपार भाग्या रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यरत्न पर्यंतक राजस. चंद्ररश्मी चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे. शिव पूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटिलिंग करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून नाच शिकवली कौतुक. आपले जे क्या नित्यगार तेथे शिवलिंग स्थापले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथची बांधी प्रीतीने. करी शिवलीला अमृत पुराण श्रवण तेही ऐकते दोघजण. सर्वेची महानंदा करी गायन नित्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नित्य करवी कौतुक करून. त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असै तिचे सत्व पाहू लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला.
महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करून स्वहस्ती त्याशी बसवले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाच्या हस्तकी कंकण त्याचे देखिला. देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गाची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढून तिच्या हिस्त तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंदघन नेम करी तयाशी. पृथ्वी मोल हे कंकण. मीही बत्तीस लक्षिणी पद्मिनी. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाली मी. तयाशी ते मानिले. सर्वेचे त्याने दिव्यलिंग काढले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नव जाय. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदते लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्नी प्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे एरीन अवश्य म्हणून. ठेविले नित्याकरी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे हाये हे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नित्यशाळेस लागला अग्न जन दाहो लागले चहूकडन एकची हाक जाहली. तीस सावध करी मंदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरली तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून. गेले पळून वनाप्रती. नित्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा. माझे दिव्यलिंग हाये जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन. नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेताविला. आकाशपंथे जाती ज्वाळा सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडाच्या अति लाघवी उमारंग. ते भक्तजन भवभंग उडी घातली सवेंग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलाविली सर्व ब्रह्मवृंदा लुटवली सर्व संपदा कोशसमवेत सर्वही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदे स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळा मोळी कपाळमोळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळे भक्तांते. माथा जटाचा भार तृतीय नेत्री वैश्वनर शिरी झुळझुळ वाहे नीर.
भयंकर महाजोगी चंद्रकळा तिच्या शिरी. नीळकंठ खट्वांगे धारी भस्म चर्चिले शरीरे गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडाचे हार सर्वांग वेष्टित फणीवर. दशभुजा मिरवती वरचेवर कंदुक झेलती. तेव्हा दहा भुजा परसु पसरुनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरीत. हृदयकमली परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान. मी ती म्हणे हे नगर उद्धारून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानात बैसेत दिव्य रूप पावून त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी क्षुधादाशु विरहित त्रिशुद्धी. भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथेची गोड उदक अमृताहून कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपार सुरभींची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धाव लागरे धवलागारे. भक्ताकारणे निर्मिली जेथे बोसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. ही कथा परमसुरस. पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघे निःशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण करी भाळी विभूती चर्चन करी. त्याची पूर्व पुण्याई करून सुधर्म तारक हे जन्माला आले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लवती बहुत उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मलेल. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवार्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहुत. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलून देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णव पडेल पै. प्रत्यय सतुष बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ती गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्य वचन बोलावया न करा अनमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असता जानपा आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल. या समयासी राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडिला. अमात्य सहित त्या स्थानी दुःख दुःखाग्नीत गेले आहोळीन. अंतपुरी सकळ कामनी आकंत करीत आक्रोशे करुनिया आकार वक्षस्थळी पिटी नुपूर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठा हे सोडी धीर ऐक सांगतो विचार. जे पंचभूत नोती समग्र शशी मित्र नोते नोता माया माय विकार केवळ ब्रह्ममय संसार तेथे झाले स्फुरण जागर. अहम ब्रह्मा नि.
म्हणूनिया ते ध्वनी माया सत्य तेथून जाहले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत शिवे इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसस रजांशे सृष्टिकर्ता द्रुहिण. तमांश रुद्र पुर परिपूर्ण संग सर्गस्थित्यंत करविता. विद्विसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरवू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदिशिले चहु वेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्र अध्याय परम पावन त्याहून विशेष गुह गान भुवनत्रयी असेना बहुत करी हा जतन. त्याहून अनिक थोर नाही साधन. हा रुद्र अध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्र अध्याय ऐकती पढती त्याच्या दर्शन जीव उद्धारती. मग कमलोदय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर ज थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याची दर्शने तीर्थ पावन स्वर्गाचे देव दर्शन त्याची घेयू इच्छिते. जप तप शिवार्चन याहून थोर नाही काही. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार. ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यम किंकर रीते हिंडे लागले. मग यमे विधू लागून पुसून अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कृतुकर्वादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचारले. त्याशी मत्सर वाढवला विशेष वाटे करावे शिवद्वेष तेने. ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हरगोन ऐसे म्हणती ते त्या लागून आणती नरकी घालावे. रुद्र अध्याय न आवडे ज्याशी कुंभीपाकी घालावे त्याशी. रुद्र अनुष्ठान आयुष्याशी वृद्धी होय निर्धारे. याकरता भद्रसेन अवधारी अयुद्ध रुद्र अवतने करी शिवाधरी अभिषेक धार धरी मृत्युदरी होय साच अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्र उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी नित्य दहा सहस्र आवर्तन पूर्ण शोणी पाळा करी सप्तदिनी राये धरिले दृढ चरण. सदुद होऊन बोलत सकळ ऋषी रत्न मंडित पंडित स्वामी तू त्यात मुख न्यायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आश्चर्यतत्व करावे पूर्ण तुझ सवे जे हायत ब्राह्मण अनेक सांगती ते बोलावून. आताची आणितो आरंभी मग सहस्र विप्र बोलावून ज्याची रुद्र अनुष्ठान भक्तिपूर्ण न्यासा ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले पराधर आणि परधन ज्याची वामनाहून नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट पतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्र रथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणूनी उमा करती ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठे घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रुणी स्थापले सर्वधुनीचे सलील भरले पूर्ण. त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जिला ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्र संख्या झाले दिवस सातव्या दिवशी मध्याही आला चंडाशु मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडिला. एक मुहूर्त निष्ठेतीत चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृप नाथ.
गुरु देत नाभिकारा रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेच सांगितले. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळा दाढा भयंकर नेत्र गंधीरासारखे तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्त्वता पंचवदन दशभुजा त्यात सामायिता कमळ भवांडी दुजी नसे ते जे जे ते तैजे जैसे गभस्ती दिगंत सम सहारती भस्म अंगी व्याघ्राभ दिसती दश हस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडवले ते तोडूनी बंधन त्या काळ पुरुषाशी धरून करीत तांडन केले. ऐसे पुत्रमुखीचे ऐकतो उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणाशी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडाबडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळी देव सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंक गर्जित अवघ्यात थोर मुखद्यांची महासुस्वर मृदंगवादे गर्जती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भुंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रनना धडकती भेरी नाद न माये नभोधरी. असो भद्रसेन यावर विधियुक्त होम करीतसे षडसे अन्न शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देतसे अमोलिक वस्तू अद्भुत आणुनी अप्री ब्राह्मणासी दक्षिणा लागी भांडारे मुक्ती केली राजेंद्र म्हणे आवडे तितकुते भरे एक सारी मागे पुढे पाहुनिका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे येची ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठायी ठायी ब्राह्मण देती मंत्रअक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तिले. वसंत येती सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी की श्वेतोत्पले मृडानी रमण लिंग अर्चिचे की निर्दवाशी सापडे चिंतामणी की क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावून तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपाती कथायुध दुग्ध रत्न शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सवाते. जो जशु षटी काळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतळा मळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमळा भवांड मोडून पुन्हा सृष्टी करणार मागेतून अन्याय विलोकिता नयनी दंड तांडिल शक्रदिका ते नारद देखून तेची क्षणी गुंडातून मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी हुबे टाकले देखता पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानांसहित भद्रसेन धावूनी धरती ब्रह्मानंद चरण ब्रह्म धरती चरण ब्रह्मानंद उंच बळले दिव्य गंध दिव्य सुमने षोडशोपचारे पूजिला नारदमुनी राव उभा ठाके कर जोडून हात स्वामी अतींद्रियष्टा तू त्रिभुवन गमन सर्व तुझे काही देखिले संग सांग अपूर्व. नारद म्हणे मागी येता शिव दूत चौघे देखिले दशभुज पंचवदन.
तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकवले मरण रुद्र अनुष्ठानाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूशी पुसू लागला. शिवसुत ऐका ते तू कोणाच्या आज्ञे वरून आनीत होतासी भद्रसेन नंदन. त्यासी दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चयशी तो सार्वभौम होईल तत्त्वता. रुद्र महिमा तुज ठाऊक असता शिव मर्यादा उल्लंघून तत्त्वता कैसा आनीत होतसे. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून त म द्वादवर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्त्व पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपरा स्व अपराधे कष्टी बहुत. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडूनी स्तवन करीत ते अपर्णधव हिमनग जामत अपराध न कळत घडला ऐसे नारद सांगता त्याक्षणी. राये पायावरी घातली लोळणी अनेक सहस्र रुद्र करुनी मोत्सय करीतसे. शतरुद्र करी तो निशेष शतायुष्य होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याची देही तो यथाची झाला मुक्त. त्याच्या तीर्थ तरती बहुसहस्र यावरी बहुसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्या धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती पढती श्रवण करती त्याशी होय आयुष्य संतती त्याशी काळ न बाधे अंती वदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान एक हजार गायी दान होता कपिला दान ऐकता पढता श्रवण करता घडे पुण्य. केले असेल अभक्षण भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्त्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावर कलयुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकास अनुष्ठान याची निर्धारले. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला. ते काळी मग प्रधान समवेग रावण राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्राय रुद्र अध्याय करिता महारुद्र तोषिला विमान बैसुनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधिलिखी वैकुंठी वास बहुत स्वच्छ करून राहिले शेवटी शिवपदाशी पावून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्र. हजार गायी दान करी आणि एकादश एक हजार रुद्र अभिषेक करी श्रवण करता पडता हा अध्याय. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समान समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार हा अध्याय श्रवण करिता पडता संपूर्ण इच्छित फल देईल. मृत्युंजय जप रुद्र अनुष्ठास त्यासी न बाधती ग्रह पीडा.
महामृत्युंजय जप आणि रुद्र अनुष्ठान करीती त्यासी न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुष तामस हे निंदितो चांडाळ निःशेष त्याचा वेटाळ न व्हावा. त्याशी प्रसवेनी वांझ झाली माता त्याशी संगती न धरावी तत्वता त्याशी संभाषण करिता महापातक जाणिजे. ते आपल्या गृहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे ते त्याजावे जीवे भावे जेवो जेवी सुशील हिंसक गृह जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यास पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पावे शिवलीला अमृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अर्पणा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी ते ब्रह्मानंद जो जगत जगदानंद मूळ कंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंडे स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिस्रोत सज्जन अखंड एकादशोध्याय गोड हा अध्याय अकरावा समाप्तम. हर साम सदाशिवाय नमो नमः. तर मित्रांनो, इथे हा अकरावा अध्याय समाप्त झाला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही ज्यांना शेअर करणार तर तुम्हाला एक हजार गायी दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. अकरा अकरा जणांना बी शेअर केल्या म्हणजे आपल्याला अकरा हजार गायी दान केल्याचे पुण्य मिळेल, अकरा हजार रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. जय श्री महाकाल. आणि ते पुण्य तुम्हालाच मिळेल शेअर करण्याचं. जय श्री महाकाल.